ते चारशे सत्तर पर्यंत गाड्यांची आवक आहे. थोडा आपल्याला उशीर झालेला लाईव्ह व्हिडिओ बनवायला. सोळाशे रुपये तो नवीन कांदा जातोय. मोकल साईजचा कांदा आहे, सोळाशे रुपये गेलेला आहे. त्याच्या बाजूचा आपल्याला जो लॉट आहे तो दोन हजार रुपयेपर्यंत डॉलर कांदा बघायला भेटलेला आहे. पण खरं तर मोकल साईज आणि डॉलर साईज असे दोन कांदे जर सोडलं, या साईजच्या दोन कांद्याला जर सोडलं तर बाजारभाव कसा आहे ते आपल्याला बघायचं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हा एक एक नंबर गोळा कांदा आहे, डॉलर कांदा आहे. दोन हजार रुपयेपर्यंत हा आता लॉट झालेला आहे, लिलाव झालेला आहे. त्याच्या बाजूचा सोळा रुपयेपर्यंत गेलेला आहे. मुक्कल साईज आणि एक नंबर डॉलर कांदा हे दोनच लॉट आपल्याला सतरा रुपये आणि ह्या दोन हजार रुपये असा बाजारभाव बघायला भेटलेला आहे. आज मला उशीर झालेला आहे. खरं तर मीडियम गोल्टी आणि तीन नंबर कांदा काय जाणार आहे हे आपल्याला बघायचं आहे. गणेश good morning. Ganesh नमस्कार. संतोष काटकर नमस्कार मालक. आज वेळ लागला गणेश, बरोबर मला उशीर झाला यायला, त्याच्यामुळं वेळ लागला जरा. जरा मला केरळला जायचं होतं, त्याच्यामुळं आज उशीर झालेला आहे. स्टेशनला गेलो होतो, रेल्वे स्टेशनला तिकीट काढायचं होतं. गरवा कांदा तेरा रुपयापर्यंत चालू आहे. तसंच सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, याच्यावर काही पर्याय आहे का सांगा. हे जे तुम्ही बघत आहात व्हाईट स्पॉट होत आहे, याच्या ट्रीटमेंटसाठी मला केरळला जायचं आहे. आर्य हॉस्पिटल आहे, आर्य वैद्य, त्याच्यामुळं असो आपण पहिला बाजारभाव बघूया कसा कसा जातोय. एकच आपल्याला लॉट दोन हजार रुपयापर्यंत एकच लॉट बघायला भेटलेला आहे. कन्फ्यूज होऊ नका, कोणीही गैरसमज करून घेऊ नका. जे टॉप बाजारभाव जात आहे याचा अर्थ सर्व बाजारभाव सर्व मार्केट सोलापूरमधला तसा नाही आहे, भरपूर चढ उतार आहे. खरं तर बाजारभाव हे घसरलेले आहेत कालच्यापासून. फक्त हा लॉट आपल्याला दोन हजार रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे आणि याच्या बाजूचा जो लॉट आहे हा सोळा रुपये सतरा रुपयेपर्यंत गेलेला आहे. खरं तर आपल्याला तीन नंबर साईजचा कांदा म्हणजे मीडियम गोल्टा गोल्टी काय बाजारभाव जाते ते बघायचं आपल्याला. असू द्या, पण तुम्ही छान माहिती देता गणेश, धन्यवाद. झरेगाव झरेगाववरनं बोलताय, धन्यवाद. तर मी कांदा ठेवला आहे, बाजार वाढेल का? ओके, आज दहा पंधरा मिनिटं बाजारभाव आपण बघून दुसरा एखादा साधा व्हिडिओ असेल तर मी साधा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो.
खरं तर कालपासून बाजारभाव गेले दोन तीन दिवस बाजारभाव हे पडलेले आहेत. मार्केट घसरलेलं आहे. पाच रुपये सहा रुपयाने मार्केट घसरलेला आहे. या ठिकाणी कोणता कांदा आहे? ओके, मीडियम कांदा चालू आहे. खरं तर मीडियम बाजारभाव आपल्याला बघायचा आहे काय जातोय. चौदाशे पन्नास रुपये चालू आहे. चौदाशे पन्नास रुपये असा फायनल गेलेला आहे. मीडियम गोल्टा आहे. एकदा मी कांदा झूम करून दाखवतो, हातामध्ये घेऊन दाखवू का? चौदाशे पन्नास रुपये गेलेला आहे. त्याच्या समोरचा लिलाव चालू आहे. हा मुक्कल साईज आहे, साडे चौदा रुपये चालू आहे. बोरुडे यांचा लिलाव आपण बघत आहोत. साडेचारशे पंधराशे रुपये मुक्कल साईजला बाजारभाव आपल्याला बघायला भेटत आहे. पंधराशे रुपये लिलाव चालू आहे. मुक्कल साईजला जी मागणी आहे ती आपल्याला दिसत आहे. रावणा यांचा कमेंट आहे, मार्केटला सुट्टी अकरा तारीखपासून आहे, अकरा बारा ते पंधरापर्यंत. मुक्कल साईज सोळाशे रुपयेपर्यंत फायनल गेलेला आहे. फक्त एकवीस लाईक झालेले आहेत. विनंती आहे, व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. मोकल साईजला सोळाशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला भेटत आहे. म्हणजे खरं तर आजचा जो मार्केट आहे तो पंधरा रुपयापासून सतरा रुपयापर्यंत फक्त मुक्कलला भेटत आहे आणि जो एक नंबर गोळा कांदा आहे त्याला सतरा रुपयापासून वीस रुपयापर्यंत बघायला भेटत आहे. आणि आता आपण इथून अजून पाच मिनिटं मीडियम गोल्टी गोल्टा असा बाजारभाव बघूया काय जातोय. त्याला तर मला वाटतं चौदा रुपये पंधरा रुपयाचा असणार, कमी असणार. सर मार्केट कधी वाढेल तर? बसवेश्वर नमस्कार. सातशे पंचवीस रुपये जागाच नाही, पुढे जातो जरा एक मिनिट थांबा.
साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये चालू आहे. थोडा कच्चा कांदा होता, डॅमेज आहे कांदा. सहाशे रुपयाच्या जवळ लिलाव चालू आहे. फक्त पस्तीस लाईक झालेले आहेत. विनंती आहे, व्हिडिओला लाईक करत चला. ओके, सव्वा सातशे ते साडेसातशे रुपयापर्यंत तो गेलेला आहे. डॅमेज कांदा होता, त्याच्यामध्ये पिवळे पडलेले कांदे होते, पत्ती खराब झालेली होती. एकदा मी जवळ घेऊन दाखवतो तुम्हाला. सव्वा सातशे ते साडेसातशे रुपयापर्यंत हा कांदा बघू शकता तुम्ही. असा डॅमेज कांदा होत आहे, याला साडेसातशे पर्यंत भेटलेला आहे. पुढचा लिलाव बघूया. ड्राय कांदा आहे, बारा रुपये तेरा रुपये लिलाव चालू आहे. वैभव मार्केट कधी वाढेल, किती वाढेल कोणीही सांगू शकत नाही. चुकीचं सांगणं हे चुकीचं आहे, माहिती चुकीचं पोहोचवणं हे पूर्ण चुकीचं आहे, कारण बाजारभाव हे कधी वाढेल कोणीही सांगू शकत नाही. हजार बाराशे रुपये लिलाव चालू होता. डॅमेज कांदा त्याच्यामध्ये पडलेला आहे. पाचशे पंचवीस रुपये लिलाव चालू आहे. आपण थोड्या वेळानं खलिफा यांच्या लिलावाकडे जाऊया. या ठिकाणी तीन नंबर कांदा आहे, गोल्टी साईज सुद्धा आहे. इकडं थोडा गोल्टा साईज आहे. हा लिलाव झालेला आहे का बघूया. हा आणि हा बघायचा आपल्याला. साईनाथ यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? आज आवक साडेचारशे पर्यंत आहे. हा मीडियम गोल्टी पावणे बारा रुपयापर्यंत मीडियम गोल्टी गेलेला आहे. पलीकडे सुद्धा गोल्टी कांदा आहे, सव्वा अकराशे रुपये चालू आहे. गोल्टी साईज आहे, तुम्ही साईज लक्षात घ्या, मी सांगतोय तुम्हाला. साईज तुमच्या लक्षात आलं की तुम्हाला बाजारभाव लक्षात येईल. पुढे गोल्टीपेक्षा साईज मोठा आहे, मीडियम गोल्टी किंवा गोल्टा म्हणता येईल, याला बाराशे रुपये लिलाव चालू आहे.
साडेबारा, तेरा, तेरा जाते, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा रुपये जाते, चौदा रुपये, चौदा रुपये, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधरा रुपये, पंधरा रुपये जाते, पंधरा, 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 पंधरा रुपये जाते, पंधरा, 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 पंधरा.
के एन ए पी कांपसे, गुड मॉर्निंग. पंधराशे रुपये चालू आहे बघा, गोल्टा कांदा आहे. एकदा झूम करतो मी.
पंधरा, पंधरा.
हा पंधराशे रुपये जाते पंधरा पंधरा.
खरं बघायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता सुट्ट्या आहेत म्हणल्यावर बाजारभाव आपल्याला अडीच हजार तीन हजारच्या पुढे जायला पाहिजे होता, कारण बाजारभाव जे मार्केट आहे ते चार दिवस सुट्टी आहे.
पंधराशे पन्नास पंधराशे
साडे पंधराशे रुपयेपर्यंत असा फायनल गेलेला आहे, पंधराशे पन्नास रुपये. आता त्याच्या समोरचा लॉट बघूया. एक नंबर कांदा आहे,
चौदा सव्वा चौदा साडे
चौदा रुपये साडे चौदा रुपये चालू आहे. एक नंबर एक नंबर कांद्याचा भाव आपण बघत आहोत.
जाते घ्या पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये
ओके, पंधराशे रुपये गेलेला आहे तो सुद्धा. खरं तर आज सोलापूर मार्केटमध्ये कोणताही बाजारभाव आपल्याला स्थिर दिसत नाही आहे. दोनशे तीनशे रुपयाचे फरक दिसत आहेत.
सव्वा ग्यारा सव्वा ग्यारा
आता इथं गोलटी आहे, गोलटीला मागणी दिसत आहे.
साडे ग्यारा साडे ग्यारा
साडे अकरा रुपयेपर्यंत चालू आहे लिलाव.
ग्यारा पचास ग्यारा पचास
अकराशे पन्नास रुपये चालू आहे. दुसरी पिशवी फाडायला लावलेल्या आहेत.
ग्यारा पचास जाते ग्यारा पचास ग्यारा पचास जाते ग्यारा पचास ग्यारा पचास अकरा पन्नास अकरा पन्नास अकरा पन्नास अकरा पन्नास बीट आलं ना इल्ल अकरा पन्नास जाते अकरा पन्नास
महेश गुड मॉर्निंग. शंभर लाईक झालेले नाही आहेत, विनंती आहे. उपयुक्त व्हिडिओ वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. अकराशे पन्नास रुपये, अकराशे पंच्याहत्तर रुपये. इथं थोडी चढाओढ दिसत आहे.
पंच्याहत्तर ग्यारा पंच्याहत्तर
अकराशे पंच्याहत्तर रुपये गोलटी कांदा गेलेला आहे. बाराशे रुपयाच्या आतच याला या साईजला बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे.
आठ सौ नऊ सौ एक हजार पचास ग्यारा साडे ग्यारा.
या ठिकाणी यलगिरे यांचा लिलाव चालू आहे. साडे पंधराशे रुपये गरवा दिसतोय हा. या ठिकाणी आपल्याला गरव्या कांद्याला मागणी दिसत आहे. पावणे सोळाशे रुपये चालू आहे. व्यापारी दिसत आहेत. या ठिकाणी थोडा आपल्याला चढाओढ दिसण्याची शक्यता आहे. माझा आवाज व्यवस्थित येतोय तुमच्यापर्यंत? सोळाशे रुपयेपर्यंत हा कांदा गेलेला आहे, एक हजार सहाशे. या ठिकाणी व्यापारी आहेत, ग्राहक आहेत, कांदे घेणारे, खरेदी करणारे कांदे आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आपल्याला या ठिकाणी शंभर दोनशे रुपयेचा चढाओढ नक्की दिसणार आहे. सोळा रुपयेपर्यंत हा गेलेला आहे. गरवा आहे का नवीन लाल आहे? नवीन लाल आहे. पुढचा लिलाव बघूया.
सव्वा चौदाशे रुपये चालू आहे. थोडी चढाओढ आपल्याला इथं दिसत आहे. पावणे पंधरा रुपयेपर्यंत चालू आहे. मीडियम गोल्टा कांदा आहे हा. पंधराशे रुपये. या ठिकाणी कांदे घेणारे, खरेदी करणारे व्यापारी आपल्याला दिसत असल्यामुळं आपल्याला शंभर दोनशे रुपयाचा चढाओढ दिसत आहे. ओके, पंधराशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं सुद्धा वाळलेला कांदा आहे. हा डॉलर कांदा म्हणू शकतो आपण, एक नंबर कांदा आहे. चढाओढ दिसत आहे. बघूया काय बाजारभाव जाणार आहे.
सव्वा सतरा, सव्वा सतरा, सव्वा सतरा, सव्वा साडे सतरा, पावणे अठरा, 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 अठरा सौ, अठरा सौ, अठरा सौ, अठरा सौ, अठरा सौ, सव्वा अठरा, सव्वा अठरा, सव्वा अठरा, सव्वा अठरा, सव्वा अठरा,
सव्वा अठरा रुपयापर्यंत हा कांदा लिलाव चालू आहे.
सव्वा अठरा रुपये जाते. सव्वा अठरा रुपये
एक नंबर कांदा होता, साईज होता कांद्याला. सव्वा अठराशे रुपयेपर्यंत असा बाजारभाव आपल्याला यालगिरी यांच्या लिलावामध्ये बघायला भेटलेला आहे. कारण आपल्याला या ठिकाणी मागणी दिसलेली आहे. खरं तर आज सोलापूर मार्केटमध्ये साडेचारशे प्लस गाड्या आहेत, आवक जास्त आहे. आणि तसं बघायला गेलं तर मार्केट चार पाच दिवस सुट्टी असल्यामुळं खरं तर मार्केट आपल्याला जे मार्केटची परिस्थिती आहे ती बाजारभाव जास्त राहायला पाहिजे होती, पण तसं आपल्याला गेले दोन दिवस दिसत नाही आहे. उलट मार्केट चार पाच रुपयाने घसरण दिसत आहे. खरं तर चार पाच रुपये दहा रुपयाने मार्केट वाढ दिसायला पाहिजे होतं. तीस रुपये कमीत कमी जो मार्केट बाजारभाव आहे तो तीस रुपयेपर्यंत तरी पाहिजे होता, तीन हजार रुपयेपर्यंत तरी पाहिजे होता. कारण अकरा तारीख, बारा तारीख, तेरा, चौदा, पंधरा तारीखपर्यंत मार्केट सुट्टी आहे असं कमिटीच्या माध्यमातून डिक्लेअर केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. पंधरा तारखेपासून पुढे काही वाढेल. विकास नमस्कार देऊळगाव. विकास नमस्कार देऊळगाव इथून बोलत आहेत. धन्यवाद, व्हिडिओ बघत आहात. पुढे सुद्धा पंधरा रुपयेपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. जास्त करून आपल्याला जो कांदा आहे पंधरा रुपयापासून सतरा रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. काही लॉट आप काही लॉट आपल्याला फक्त सतरा रुपये, अठरा रुपये चुकून मुकून अपवाद लॉट सतरा अठरा रुपये जाताना दिसत आहेत. तर सर्व शेतकऱ्यांना परत एकदा माझी विनंती आहे, सतरा रुपये अठरा रुपये हे काही लॉट जात आहेत. फक्त डॉलर कांद्याला एक नंबर साईज असलेल्या कांद्याला सतरा रुपये ते वीस रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला बघायला भेटलेला आहे. पण याचा अर्थ असा नाही की सतरा रुपये वीस रुपये पूर्ण मार्केटचा बाजारभाव आहे असं समजून घेऊ नका. भरपूर शेतकरी गैरसमज करून कांदे मार्केटमध्ये आणत आहात आणि त्यांना इथं बाजारभाव चौदा रुपये पंधरा रुपये भेटत आहे. त्याच्यामुळं कांद्याची साईज बघूनच दोन नंबर कांदा, तीन नंबर कांदा, गोल्टा, ॲव्हरेज, डॅमेज असं सर्व बघून बाजारभाव आता सध्याला आपल्याला दिसत आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित बघून व्हिडिओ बघून व्हिडिओ बघून तुम्हाला माहिती भेटत असेल व्हिडिओच्या माध्यमातून. पंच्याऐंशी लाईक झालेले आहेत, शंभर लाईक करून घ्या. आणि आज आपल्याला व्हिडिओ बनवायला उशीर झाला होता. खरं तर एक सर्वांकडनं एक मदत हवी होती. हे जे दिसत आहे तुम्हाला आता व्हाईट स्पॉट दिसतंय का मला एकदा कमेंट करा. हातावर व्हाईट स्पॉट दिसत आहेत का? याच्यावर ट्रीटमेंटसाठी मला केरळला जायचं आहे, तर तुमच्याकडून काही उपाय आहे का? आयुर्वेदिक उपाय असेल तर मला एकदा तसं कळवा. तर आता व्हिडिओला आपण थांबूया, उद्या भेटू पुन्हा लाईव्हमध्ये. चौदा ते पंधरा शेतकऱ्यांनी खर्च वसूल.